नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा ताईंनो, सर्व ताईंनी महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे, त्यामुळे सर्व ताईंनी थोडा पण या व्हिडिओला अनस्किप करू नका. लेटेस्ट आणि नवीन अपडेट आहे. बघा, जे आदिती तटकरे मॅडम आहेत बालविकास मंत्री, तर त्यांनी काय माहिती दिलेली आहे, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणी, सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळेल. ठीक आहे, तर बघा, महिला सशक्त सशक्तीकरणाच्या दिशेने आणखी एक महत्त्वाचे पाऊल टाकले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बघा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांनी तर आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वीपणे चालू आहे. विधानसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेमुळे थांबलेली प्रक्रिया आज पुन्हा सुरू करून दुसऱ्या दिवशी बघा, तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे पैसे आता बहुतेक बहिणींना पैसे मिळाले, सर्व ताईंना हे पैसे खात्यामध्ये जमायला सुरुवात झालेली आहे. तसेच महिला सशक्तीकरणाच्या दिशेने आणखी एक महत्त्वाचे पाऊल उचलले जात आहे. त्यामुळे बघा, यांच्या नेतृत्वाखालील बघा लाडकी बहीण योजना चालू आहे. विधानसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेमुळे थांबलेली प्रक्रिया आज पुन्हा सुरू करून दुसऱ्या टप्प्यात सुमारे सदुसष्ट कोटी ब्याण्णव हजार बघा सदुसष्ट लाख ब्याण्णव हजार दोनशे ब्याण्णव, तर सॉरी बघा ताईंनो, आता तुम्हाला वाचून दाखवतो मी. सदुसष्ट लाख ब्याण्णव हजार दोनशे ब्याण्णव भगिनींनी डिसेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. बघा, तर एवढी ही मोठी प्रक्रिया आहे यामध्ये, त्यामुळे सर्व ताईंना हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही चिंता करू नका. तर बघा, सदुसष्ट लाख ब्याण्णव हजार दोनशे ब्याण्णव बहिणींना हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत, वितरित होणार आहे ही रक्कम. तर ही आताची मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे, त्यामुळे सर्व माता बहिणींनी व्हिडिओ पूर्ण बघायचा. तसेच यांच्या नेतृत्वाखालील बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वीपणे चालू आहे आणि आतापर्यंत या या भगिनींनी लाभ घेतलेला आहे. ही मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे डिसेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि सर्व माता बहिणींना निवेदन आहे की त्यांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, कारण तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट मी घेऊन येत असतो. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा पण स्किप करू नका, कारण तुमच्यासाठी मी नवीन आणि महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. ठीक आहे, तर बघू शकता ताईंनो तुम्ही की महिला बालविकास मंत्री आहेत आदिती तटकरे, तर यांनी सशक्तीकरणाच्या दिशेने आणखी एक महत्त्वाचे पाऊल टाकत आहे आणि यांच्या नेतृत्वाखाली लाडकी बहीण योजना जी आहे यशस्वीपणे चालू आहे. विधानसभा निवडणुकीचा आदर्श आचारसंहितेतून थांबलेली प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यात आलेली आहे. बघा, त्यामुळे मोठी अपडेट तुम्हाला. आणि उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब बघा, एकनाथ संभाजी शिंदे यांनी उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वीपणे चालू आहे आणि विधानसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेमुळे थांबलेली प्रक्रिया पुन्हा आज सुरू करून पहिल्याच टप्प्यात आधार सीडिंग राहिलेल्या सुमारे बघा, ज्या महिलांना आधार सीडिंग राहिलेले होतं त्यांना मोठा आकडा आहे इथं बघू शकता, बारा लाख सत्याऐंशी हजार पाचशे तीन भगिनींनी सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे बघा. तर लवकरच तुम्हाला खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत, त्यामुळे त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे काळजी करू नका किंवा चिंता करू नका की आम्हाला पैसे आलेले नाहीत. तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आहेत, एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यांनी मोठी माहिती दिलेली आहे, बघू शकता. आज देवेंद्र फडणवीस बघा, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांनी माहिती दिली बघा, अजितदादा पवार तर यांच्या नेतृत्वाखालील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वीपणे चालू आहे. आणि याच्यात तुम्ही बघू शकता की मोठी प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि याच्यात सदुसष्ट हजार ब्याण्णव लाख दोनशे ब्याण्णव भगिनींनी डिसेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आणि ही आताची मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे लाडक्या बहिणींना लेटेस्ट अपडेट. ज्या बहिणी डिसेंबर हप्त्याची वाट बघत होते, सहाव्या हप्त्याची वाट बघत होते, त्यांच्यासाठी मोठी गुड न्यूज आहे. सर्वात मोठी नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्व माता बहिणी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय दमदार आणि धमाकेदार अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला. व्हिडिओला तुम्ही थोडं पण अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि ऑथेंटिक अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. बघू शकता पुढे तरी योजना सुरू झालेली आहे. याच विशेष काय आहे बघा, आर्थिक आर्थिक आधार महिलांना बघा, आर्थिक दृष्ट्या आहेत, आर्थिकदृष्ट्या आधार महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबांना स्थैर्य देण्यासाठी आधार सीडिंग महत्त्वाचे आहे बघा. आणि याचा जो सन्मानाचा भाव आहे, केवळ निधी देण्यापुरता ही योजना मर्यादित नसून महिलांच्या आत्मसन्मानाला प्रोत्साहन देणारी ही योजना आहे. सशक्तीकरणासाठी महिलांना स्वावलंबी बनवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आणि जो त्यांच्या जीवनात स्तर उंचवण्यात मदत करतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी यांनी मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे बघा. त्यामुळे सर्व माता बहिणींनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. अतिशय नवीन आणि धमाकेदार अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर बघा, जे संभाजी शिंदे आहेत, एकनाथ शिंदे, संभाजी शिंदे, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वीपणे चालू आहे आणि विधानसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेतून थांबलेली प्रक्रिया पुन्हा सुरू होऊन टप्प्याटप्प्याने पात्र भगिनींना सन्मान निधी वितरित करण्यास सुरुवात झाली आहे. ही योजना विशेष का आहे तर तुम्हाला सांगितलं मी की त्यांना आर्थिक निकषावर ही योजना आहे. ठीक आहे, त्यामुळे सर्व माता बहिणींना हे पैसे खात्यामध्ये एकवीसशे एकवीसशे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ही आताची लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी पाहायला मिळत आहे. तर बघू शकता ताई, बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या महिला सशक्तीकरणाच्या दिशेने आणखी एक महत्त्वाचे पाऊल टाकत आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तर बघू शकता की बहिणींना पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि ही आताची मोठी अपडेट बघा तुम्हाला पाहायला मिळत आहे बघा. त्यामुळे एकवीसशे एकवीसशे अगोदर तुम्हाला पंधराशे पंधराशे प्रमाणे सहा हप्ते दिले, पाच हप्ते दिले, ठीक आहे. आता एकवीसशेचा तुम्हाला सहावा हप्ता जमा होणार आहे. एकवीसशेचा तुम्हाला सहावा हप्ता जमा व्हायला सुरुवात होणार आहे आणि ही आताची मोठी अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे ताईंनो व्हिडिओ पूर्ण बघत चला, व्हिडिओला थोडा पण स्किप नका करा, कारण तुमच्या तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण बघितला नाही तर तुम्हाला काय समजणार की मध्ये काय माहिती आहे, काय महत्त्वाची माहिती तुमच्याकडून सोडून गेली, ठीक आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण अनस्किप नका करत चला, व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजना जी आहे जास्तीत जास्त बहिणींना लाभ मिळावा त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी मोठा प्रयत्न सुरू आहे. लवकरच बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत आणि ही आताची मोठी अपडेट आहे. त्यामुळे या योजनेच्या निकषांमध्ये कोणत्याही प्रकारे बदल केलेला नाही, नियमांमध्ये कोणत्याही प्रकारे बदल झालेला नाही. त्यामुळे जे पहिले नियम होते तेच नियम आहेत आणि सर्व बहिणींना हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ही आताची मोठी अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत आहे. त्यामुळे बघा जास्तीत जास्त ताईंनी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या नातेवाईकांपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त ह्या व्हिडिओ शेअर करा. म्हणजे सर्वांना माहीत पडलं पाहिजे की लाडकी बहीण योजनेमध्ये मोठे काय बदल होणार आहेत किंवा तुम्हाला एकवीसशे रुपये कधी जमा होणार आहेत, तुम्हाला पंधराशे रुपये कधी जमा होणार आहेत, तुमचा जो हप्ता आहे तो एकवीसशे कधीपासून आणि तुमच्या कोणत्या कोणत्या बहिणींना पैसे मिळालेले आहेत आणि कोणाला मिळणार नाहीत, तर संपूर्ण माहिती आपला आपल्याला तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला, ठीक आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर ताईंनो तुमच्या आशीर्वादाने आपले जास्तीत जास्त सबस्क्राईब म्हणजे नऊ हजारच्या आसपास आपले सबस्क्राईब नऊ हजार प्लस झालेले आहेत. तर दहा हजारचा टप्पा आपण लवकरच गाठणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.